अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, घरात अखंड सुख समाधान समृद्धी प्राप्त होण्यासाठी काही प्रभावशाली असे हे उपाय आहेत आणि ते जर आपण उपाय केले तर बघा घरात नक्कीच सुखप्राप्ती होईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपला जो घराचा मुख्य दरवाजा असतो ना, जेवढा आपण सुशोभित स्वच्छ ठेवता येईल तेवढा ठेवा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवदेवतांचे फोटो लावू नयेत, फक्त शुभचिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजा मागे कॅलेंडर लावू नये, तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. स्त्रियांनी आता बघा, घरातील प्रत्येक व्यक्ती ही म्हणजे आता घरातील प्रत्येकाच्या घरातील स्त्री म्हणजे आपण लक्ष्मी स्वरूपच मानतो, लक्ष्मीच म्हणतो. तर घाला घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन तरी रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावे. सकाळ संध्याकाळ उंबराच्या दोन्ही बाजूला आपल्या घराचा जो उंबरठा असतो ना, तुपाचा दिवा लावावा. घरात सुख शांती समृद्धी या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. बघा, घरातील महिलांनी सोवळं ओवळं पाळावं, स्वयंपाक मनापासून करावा, सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावेत. लक्ष्मी नारायणाचा वास राहील. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तसेच ठेवू नयेत. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराचे पिंड पिंड बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नयेत. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. देवी देवतांची कृपादृष्टी लाभेल. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व ईशान्य उत्तर दिशेतच असावे. पूर्व ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावी. सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व उत्तर ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे. कामे होतील. घड्याळ व कॅलेंडर पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावू नये.
बाहेरून आपण जेव्हा घरामध्ये येतो लगेचच चपला घरात ठेवू नका. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करून नंतर समजा आपल्या घराच्या बाहेरच्या चपला तुम्ही आतमध्ये घेऊ शकता. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोने भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या वापरात असलेल्या वस वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणे म्हणून वापरू नयेत. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावे. कोणताही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. रखडलेली कामे मार्गी लागतील. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आधार करावा. कोणालाही दुखू नये. आईवडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. बघा, आपल्या घरासाठी जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या उपायांचा अवलंब करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, अखंड सुखप्राप्ती होईल. बघा, छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करत करा. जमेल तशी बचत करा. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावून ठेवू नयेत. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असतील तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. त्यांचे आशीर्वाद लाभतील. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवतेच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. सर्व कुटुंबावर कुलदेव आणि कुलदेवीचं छत्रछाया राहील. एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा घालावी. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. एकलकोंडा वाढेल. शुभकार्यही करू नये. शुभकार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे, थोरांचे आशीर्वाद घेणे, कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करायला पाहिजे. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी अगदी सुरळीत आणि चांगल्याच पद्धतीने चालायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे काही घरात अखंड सुखप्राप्तीसाठीचे उपाय होते तर ते आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.